कर्जत तालुक्यात नेरळ पोलीस ठाणे हद्दीत गेले काही महिने गोवंशीय जनावरांची बेकायदा वाहतूक करून त्यांना कत्तलीसाठी नेलं जात असल्याच्या घटना घडत होत्या. त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी याबाबत कारवाईची मोहीम उभी केली आहे. त्यामुळे बेकायदा गोवंशीय जनावरांच्या वाहतुकीला मोठा चाप बसत असल्याचं चित्र आहे. तर या कारवाईमुळे शेकडो जनावरांचे जीव वाचलेत. अशात दिनांक 11 जून रोजी पाषाणे रस्त्यानं जनावरांची वाहतूक होणार असल्याची माहिती नेरळ पोलिसांना मिळाली. एक पथक तयार करून संबंधित ठिकाणी ते पथक पाठवण्यात आलं. साधारणतः सकाळी 7:45च्या सुमारास टेम्पो क्रमांक MH 46 BU 7261 हा संशयास्पद स्थितीत माले गावाजवळ दिसून आला. त्यामुळे पोलिसांनी त्याला थांबवत चौकशी केली असता त्यात 3 गोवंशीय जनावरं दाटीवाटीनं भरलेली पोलिसांना मिळून आली. यात आरोपी यासीम युनुस सुरमे, राहणार चिकनपाडा, याला पोलिसांनी टेम्पोसह ताब्यात घेतलंय.